आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. नेवासा तालुक्यामध्ये वेश्या व्यवसाय सुरू असणाऱ्या लॉजिंगवरती पोलीस पथकानं छापा टाकून पीडित महिलेची सुटका करून हॉटेल मालक आणि मॅनेजर यांच्या विरुद्ध पोलीस नाईक संदीप दरंदले यांनी दिलेल्या फिर्यादीवरनं नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नेवासा तालुक्यातील साई लॉजिंगवरती अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय श्रीरामपूर येथील पथकानं 29 ऑक्टोबर रोजी छापा टाकून वेश्या व्यवसाय करणाऱ्या 3 पीडित महिलांची सुटका करून लॉज मालकासह मॅनेजर विरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांना मिळालेल्या माहितीवरनं नेवासा तालुक्यातील साई लॉजिंगमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती त्यांना मिळाली. यावेळी पथकामधील पोलीस अंमलदार दादासाहेब लोंढे, police Naik Sandeep Darandale, police constable Rajendra Biradwade तसेच पोलीस कॉन्स्टेबल सहदेव चव्हाण यांना कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथकास रवाना करण्यात आलं होतं. पथकानं पोलीस निरीक्षक महेश पाटील यांना वरील नमूद ठिकाणी वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती दिली. त्यानंतर 2 पंचांना आणि महिला पोलीस उपनिरीक्षक श्रद्धा वैद्य, महिला पोलीस कॉन्स्टेबल वर्षा कांबळे यांना सदर ठिकाणी कारवाई करण्यासाठी जाण्यासाठी कळवून नमूद पथक बनवून छापा कारवाई करण्यासाठी पाठवण्यात आलं. पथकानं लॉजिंगमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याबाबत खात्री पटल्यानंतर पंचांच्या समक्ष लॉजिंगवरती छापा टाकून लॉज मालक बाळासाहेब भानुदास जाधव आणि मॅनेजर विकास योगेश उर्फ यहुवा अवताडे या दोघांना ताब्यात घेतले. लॉजिंगच्या पहिल्या मजल्यावरील एका रूममध्ये 3 महिला मिळून आल्या आहेत. सदर महिलांची पोलीस पथकानं सुटका केली आहे. शंकर नावदे, सी 24 तास, नेवासा.